राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा उदासीन कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय आणि याचा फटका बीएडच्या विद्यार्थ्यांना बसलाय. बुधवारी बीएड एज्युकेशन टेक्नॉलॉजीचा पेपर होता. हा पेपर कुठल्याही पूर्वसूचनेविना रद्द करण्यात आला. धक्कादायक म्हणजे विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रांवर पोहोचल्यानंतर याबाबत माहिती मिळाली. यातले अनेक परीक्षार्थी असे होते जे इतर शहर आणि राज्यातून आले होते. तर या प्रकारामुळे संतापलेल्या विद्यार्थ्यांनी परीक्षा भवनात निदर्शनं केली. नागपूर विद्यापीठाअंतर्गत बीएडचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा बुधवारी बीएड एज्युकेशन टेक्नॉलॉजीचा पेपर होता. मात्र ऐनवेळी हा पेपर रद्द करण्यात आला आणि पेपर रद्द झाल्याची माहिती विद्यार्थ्यांना ऐन परीक्षेच्या 15 मिनिटांपूर्वी देण्यात आली, तेही परीक्षा केंद्रांबाहेर अशा प्रकारे नोटीस लावून. परीक्षा पुढच्या आदेशापर्यंत स्थगित करण्यात आल्याचा या नोटीसमध्ये उल्लेख आहे. मात्र या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना मोठा मनस्ताप झाला आहे. अनेक विद्यार्थी दुसरं शहर तर काही दुसऱ्या राज्यातून आले होते. त्यामुळं आधीच तापलेल्या उन्हात हे विद्यार्थी आणखी संतापले. त्यांनी चक्क परीक्षा भवन गाठून निदर्शनं सुरू केली.
11th our पहला पेपर होने के बाद में आज 11th our पे हमको एक घंटा, एक घंटा भी नहीं, शायद से आधा घंटे की बात है, they have send us a message कि आपका सेंटर चेंज हुआ. कभी कहते हैं लॉ कॉलेज, कभी बोलते हैं डीएनसी कॉलेज. सो फोकस किस पे करे? और बाद में पता चलता है कि it has been cancelled. अब अगर कैंसल्ड है, आप कोई एक नोटिफिकेशन दे रहे हो तो you should have the plan B कि भैया ये कैंसिल होने के चांसेस थे, इसलिए हमारे पास में प्लान बी रेडी है कि आपकी एग्जाम ऑनलाइन होगी. We are ready for online.
आज हमारा तीसरा पेपर है 24 फेब 2021 को, ठीक है. तो आज वो लोग बोल रहे हैं कि तुम लोग जाओ, अभी तुम्हारा हो गया, पोस्टपोन हो गया, ठीक है, कैंसिल हो गया पेपर. और हमारा 26 को भी एक पेपर था तो वो भी कैंसिल हो गया. तो वो पेपर क्या आप लोग नेक्स्ट ईयर में लोगे, ठीक है. और हमारा कोर्स जो है बीएड कोर्स, वो क्या है, 2 इयर्स का कोर्स है, ठीक है. तो अभी क्या लग रहा है हमको, हमारा थर्ड ईयर भी वेस्ट जाएगा ना, उसका क्या मतलब, हमको क्या मिलने वाला है तब?
शहरातील आंबेडकर महाविद्यालयाला मंगळवारीच मनपातर्फे सील करण्यात आला आहे. त्यामुळे तेथील परीक्षा केंद्रावरील विद्यार्थ्यांना ऐनवेळी लॉ कॉलेज हे केंद्र देण्यात आलं. त्यानंतर त्यांना धनवटे महाविद्यालय या केंद्रावर जाण्याच्या सूचना मिळाल्या. उन्हात भटकंती केल्यानंतर शेवटी या विद्यार्थ्यांना काय कळतं तर परीक्षा रद्द झाली.
पागल बना के रखा है स्टूडेंट्स को. और क्या प्रशासन हमको बीएड में ये सिखाता है कि टेक्निकल ऐसे पढ़ाया जाता है, जिनको खुद को टेक्निकल का टी तक नहीं आता है. खुद अगर टेक्निकल है तो बीएड के पेपर अभी तक हो जाने चाहिए थे. उसके जगह पे अभी तक पेपर के नाम पे सिर्फ नोटिस पे नोटिस, नोटिस पे नोटिस. 3 साल में दो पेपर, यानी कि 5 साल लगाएंगे एक सेमेस्टर के पेपर को.
तो उन्होंने कहा कि आप कुछ भी कर लीजिए, आपका एग्ज़ाम होगा ही आज. हमें सेंटर पे बुला के और एंड टाइम पे 10-15 मिनट पहले उन्होंने नोटिस चिपकाया और 600-650 बच्चे, मेरे पास फोटोज़ भी अवेलेबल है, वो सेंटर से वापस गए हैं. और आज हम यहाँ प्रशासन से मिलने आए, यहाँ पे कोई व्यक्ति अवेलेबल नहीं है, कुछ अवेलेबल नहीं है. एज ए एम्प्लॉय हम भी टीचर है. अगर हमारा टेक्नोलॉजी का पेपर था बीएड के अंतर्गत, तो हम अपने स्टूडेंट्स को ऑनलाइन पेपर कंडक्ट कर रहे हैं, चाहे टेक्स्ट हो, चाहे वो सराव परीक्षा हो, चाहे उनकी प्रीलिम्स हो, चाहे पूरी फाइनल एग्जाम हो। जब हम लोग ऐसे टीचर एम्प्लॉय अपने टीचर बच्चों के पेपर ऑनलाइन कंडक्ट कर सकते तो यूनिवर्सिटी क्यों नहीं कर सकती?
याच्यामध्ये कोणी बाळंतीण बाई येते, कोणाचे छोटे मुलं असतात, कोणाचे काही पुष्कळसे प्रॉब्लेम असतात. त्या प्रॉब्लेम कसं आहे ते आपापल्या लेवल ते क्रॉस करून लोक तिथे येतात. छोटे बाळ आम्ही घेऊन सोबत आलो, त्यावेळेस आम्हाला प्रश्न तिथं आला, वेळेवर तुम्ही सांगता का बाबा एक्झाम एकदम कॅन्सल झाली, हे असं बरोबर नाही. तुम्ही त्याच्या पहिलेच तुम्ही म्हणजे कसं इन्व्हॉल्व सांगितलं तुम्ही पहिले तर ते बरोबर त्याची आम्ही सुविधा करून बरोबर येऊ.
जर परीक्षा रद्द केली गेली तर विद्यार्थ्यांना SMS करून माहिती का देण्यात आली नाही, असा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केला. या प्रकारावर खुद्द विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांनी स्पष्टीकरण दिलं. याचं खापर त्यांनी सरकारनं जारी केलेल्या कोविड प्रतिबंधात्मक नियमांवर फोडलं.
कमिश्नर ऑफिस से ये फ़ोन आया कि नहीं, आप एग्ज़ाम मत लो, रीशेड्यूल करो, क्योंकि ये इसके ऊपर एक्शन हो सकती है. तो हमने उनके कहने को रिस्पेक्ट दिया और तुरंत हमने बोल दिया कि अभी एग्जामिनेशन कंटिन्यू मत करो, हम रीशेड्यूल करेंगे. उसी कारण हुआ, अदरवाइज़ जानबूझ के किसी को रोकने की ये थी नहीं, स्टूडेंट के लिए ही बनाया गया था ये. पर लॉकडाउन का जो लॉकडाउन नहीं बोलेंगे हम, ये जो डिज़ास्टर मैनेजमेंट एक्ट में जो लोकल गवर्नेंस ने जो डायरेक्शन इशू की है उसके हिसाब से उसको रीशेड्यूल करना है.
गेल्या वर्षी कोरोना प्रादुर्भाव झाल्यानंतर 16 मार्चचा पेपर कुठल्याही पूर्वसूचनेविना रद्द करण्यात आला होता आणि आताही तेच केलं गेलं. तर ही परीक्षा आता कधी होणार हे देखील अद्याप स्पष्ट करण्यात आलं नाहीये.